तुम्ही विश्वास करू शकता का की काही लोक 22 ते 23 वर्षाच्या वयातच जिल्हाधिकारी बनले? चला पाहूया भारतातील टॉप 5 सर्वात कमी वयात IAS बनलेले कलेक्टर. पाचव्या नंबरवरती येतात सौम्या पांडे. या 2016 मध्ये केवळ 23व्या वर्षी IAS झाल्या. त्यांनी UPSC मध्ये चौथं स्थान पटकावलं. चौथ्या नंबरवरती येतात स्वाती मीना. यांना 22व्या वर्षी IAS पद मिळाले. त्यांनी ग्रामीण विकासात मोठं योगदान दिलं. तिसऱ्या नंबरवरती येतात टीना दाबी. यांनी 22व्या वर्षी पहिल्या क्रमांकाने UPSC pass केली. त्यांनी पहिल्याच प्रयत्नात टॉप केला आणि लाखोंच्या प्रेरणा बनल्या. दुसऱ्या नंबरवरती येतात रोमन सैनी. 22व्या वर्षी IAS अधिकारी बनले. ते एम्स मधून डॉक्टर होते, पण सरकारी सेवा करण्यासाठी त्यांनी IAS निवडलं. आज ते अनअकॅडमीचे सहसंस्थापक आहेत. पहिल्या नंबरवरती येतात अन्सार शेख. हे फक्त 21 वर्षाच्या वयात IAS बनले. ते महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यातील आहेत. गरीब कुटुंबातून येऊनही त्यांनी पहिल्या प्रयत्नात UPSC pass केली. ते देशातील सर्वात कमी वयाचे IAS अधिकारी ठरले. तर ह्या होत्या त्या झुंजार व्यक्ती ज्या कमीत कमी वयात भारताच्या प्रशासनात पोहोचल्या. ह्या गोष्टी दाखवतात की वय हे फक्त एक संख्या आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.